तो बसल्या बसल्या म्हणतो जाऊन इथं नाकावर चष्मा आल्याला असा बरं का असा करतो जाऊन. मला त्यांनी स्टाईल करून सांगितली, मला ज्यांनी सांगितलं त्यांनी. त्याचा कार्यकर्ता आहे जवळचा, पण मोठा आहे आणि ते आपल्या जवळचा आहे, जरा मानतो आपल्याला आंदोलन. आयला आपल्याला मंत्रिपद दिलं बरं का, मला बी मंत्रिपद पाहिजेच होतं. ते म्हणतं बरं का एवढं एवढं मलाही मंत्रिपद पाहिजेच होतं. आयला पण मराठा आरक्षणात गेलेत आता आणि थोडेच राहिलेत, ही पोरगं घालणारच आहे म्हणे ते. ते अंधारात jarange patil म्हणतो जाऊन मला देव, असं ते म्हणत होता. आहो ना, ते घालणारच आहे. हे उघडत आता मला मराठीचा तोफा दिलंय मंत्रिपद. येवल्याचा कचरा आणि किती गोळा केली ते. ही जर सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी लहान विषय असता, कुणबी आरक्षण ओबीसीतला लहान विषय असता, येवल्याच्या कचऱ्याने इतके लोक जमा केले असते का नेते? व्यासपीठावर बसा जागा नव्हती, त्याचे इतके जमा करून आणले होते त्यांनी. कोण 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 काय कायचे आडनाव असे होते, मला 15 दिवस पाठ नाही झाले. असले असले आणले होते त्यांनी जमा करून गर्दी. मग हे आरक्षण साधं असतं, इतके लढले असते का? आता तर नवीन सूर्य आहे, खरा आहे का खोटा मला माहित नाही. आता मला 15 दिवसात ऐकायला आले, 8-10 दिवसात. तो बसल्या बसल्या म्हणतो जाऊन इथं नाकावर चष्मा आल्याला असा बरं का असा करतो जाऊन. मला त्यांनी स्टाईल करून सांगितली, मला ज्यांनी सांगितलं त्यांनी. त्याचा कार्यकर्ता आहे जवळचा, पण मोठा आहे आणि ते आपल्या जवळचा आहे, जरा मानतो आपल्याला आंदोलन. आयला आपल्याला मंत्रिपद दिलं बरं का, मला बी मंत्रिपद पाहिजेच होतं. ते म्हणतं बरं का एवढं एवढं मलाही मंत्रिपद पाहिजेच होतं. आयला पण मराठा आरक्षणात गेलेत आता आणि थोडेच राहिलेत, ही पोरगं घालणारच आहे म्हणे ते. ते अंधारात jarange patil म्हणतो जाऊन मला देव, असं ते म्हणत होता. आहो ना, ते घालणारच आहे. हे उघडत आता मला मराठीचा तोफा दिलंय मंत्रिपद देऊन. मराठी तर जाणारच आहेत आरक्षणात, पण माझ्याकडे जे मराठीचे कार्यकर्ते आहेत हे मराठी नाराज व्हावा, माझ्या अंगावर यावा, कारण मला आता मंत्रिपद दिलं म्हणजे विरोध करायला लागेल म्हणतो आरक्षणाला मराठ्याच्या. मला मंत्रिपद पाहिजे म्हणतो तो, नाही असं नाही, पण विकास आमकं तमकं करायसाठी. पण मला आता मंत्रिपद दिलंय आणि आता थोडेच मराठी राहिलेत जायचे आरक्षणात, ते बी जाणारच आहेत. आता मला उगच उगं मराठ्याच्या डोळ्यावर आणायला लागले. आता खरे खोटे मला नाही माहिती, पण आता त्यांनी सांगितली एक बांधवानी, मी काय नाव सांगणार नाही, मग मला दुसऱ्यापर्यंत सांगायचं बंद होईल, त्यामुळे मी नाव सांगत नाही. आणि खरंच असू शकतं, कारण त्याला आता मध्ये जायच्या क्षणीच दिलेलं आहे ते. आणि देऊ द्या त्याला, काय विरोध करायचं करू दे. हा, मराठी त्याचे पाठ पुरायला खंबीर आहे, त्याला काय विरोध करायचा तर करू दे. फक्त बार बार यायचं शिका, कदरायचं नाही. समाज खचन बरं का, गरीब येत नसतो. तुम्हाला वाटत असन गरीब बार बार येत नसतो, गरीबाला आपण बार बार बोलायचं सुद्धा नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी बरबाद व्हायचं ठरवलं. मी जर बरबाद झालो तर मराठा समाज मोठा होणार. आणि मी जर ठरवलं मला बरबाद नाही व्हायचं, मी एका दिवसात मोठा होणार, पण माझा समाज बरबाद होणार. तुम्हाला कळतंय ना? मी ठरवलं माझ्या मनानं मला बरबाद व्हायचं तरच माझा समाज मोठा होणार. मी ते माझ्या मनाला बांधून घेतलंय, आता आपण बरबाद व्हायचं आणि मी बरबाद झालो की समाज मोठा होतो. पण जर मी ठरवलं मोठं व्हायचं, समाज बरबाद झाला म्हणून समजायचं, मग समाज बरबाद नाही होऊन द्यायचा. म्हणून तुम्हाला सांगतोय, तुमचं माझं थोडं वाटोळं होईल पण आपल्या समाजाचं कल्याण होईल. होऊन द्या बरबाद आपण, पण समाज ज्या उंचीवर यांना जाऊन द्यायचा नव्हता ना, त्या उंचीवर न्यायचं काम सुरू केलं आपण. पोट्टे अधिकारी व्हायलेत, कुणी कशाचं लागलं म्हणून सांगत आहे, काही काही ते इंग्लिशमध्ये शुभेच्छा देतात मला. हा MBBS काय लागलंय त्याची त्यालाच माहीत. रात्री एक जण इंग्लिशमध्ये शुभेच्छा दिल्या, म्हणला हा, म्हणलो काय म्हणून, हा मग हा नको म्हणून काय म्हणू, पण मग लेकरू लागायचं लागायला मराठ्याचं. आमच्या पूर्वजाला कळत नव्हती इंग्लिश, वाचता येत नव्हतं, आमच्या आजोबा पंजोबाला येत नव्हतं, आमचे लेकरं हुशार व्हायले, तेव्हा आनंद आहे ना. अधिकारी बनायले, उच्च शिक्षणात चाललेत, जे कॉलेज मिळायचं नाही ते मिळायला लागले, हा जे कधीच मिळत नव्हतं ते कॉलेज मिळायला लागले. काय पाहिजे आणखी?